Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Kasarvarne इथं दुचाकींच्या अपघातात दोडामार्ग कळणे इथं राहणारी सुजाता सातार्डेकर हिचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातात दुसरा दुचाकीस्वारही गंभीर जखमी झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फायझर मास्कारेन्हास हा दुचाकीनं हसापूर मार्गे जात होता. यावेळी समोरून दुचाकीनं येणाऱ्या सुजाता सातार्डेकर ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात त्याच्या दुचाकीला धडक दिली. हा अपघात बुधवारी सकाळी 8 वाजता घडला. या अपघातात सुजाता ही जागीच ठार झाली. अपघातात दुसऱ्या दुचाकीवरील फायझर फ्रान्सिस मास्कारेन्झास हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघाताचा पंचनामा मोपा पोलिसांकडून करण्यात आला. सुजाता हिचे वडील आजारी असतात. आई मोलमजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करते. यातूनच तिनं मुलांचं शिक्षण पूर्ण केलं. सुजाता ही भावंडात मोठी होती. शिक्षण पूर्ण झाल्यानं 2 महिन्यांपूर्वी सुजाता मोपा आंतरराष्ट्रीय विमानतळावर कामाला लागली होती. रात्रपाळीचं काम संपवून घरी जाताना हा अपघात झाला. कामावर ये जा करण्यासाठी एका महिन्यापूर्वी तिने दुचाकी घेतली होती. तिच्या पश्चात आई, वडील, लहान बहीण आणि भाऊ आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.